मित्रांनो, ही बातमी शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरणार आहे. शेतकऱ्यांना ज्या गोष्टीची ओढ लागली ती म्हणजे सोयाबीन व तुरीच्या भावाची. अशातच गेल्या दोन ते तीन वर्षापासून तुरीला आणि सोयाबीनला काहीही भाव नसल्यामुळे शेतकरी चिंतेत होते. याही वर्षी शेतकऱ्यांना असं वाटत होतं की सोयाबीन आणि तुरीला योग्य भाव मिळणार नाही. पण दोन हजार पंचवीसमध्ये एप्रिल महिन्यात असा काही बदल झाला जो म्हणजे सोयाबीनच्या भावाला आणि तुरीच्या भावाला तेजी आली. या व्हिडिओमध्ये बघूया पुढील पंधरा दिवसात सोयाबीन व तुरीचे दर कोण्या पद्धतीने राहणार. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माहे डिसेंबर ते एप्रिल हा प्रमुख तुरीचा विक्री हंगाम असतो. चालू वर्ष मार्च दोन हजार पंचवीसमधील तुरीची आवक मागील वर्षाच्या तुलनेत कमी राहिलेली दिसून येत आहे. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये नऊ पॉईंट तीन लाख टन आहे, जी मागील वर्षी याच कालावधीत बारा लाख टन होती. तूर हे खरीप पीक असून त्याची पेरणी जून ते जुलै व काढणी डिसेंबर ते फेब्रुवारी दरम्यान केली जाते. भारत सरकारने जाहीर केलेल्या नवीन उत्पादन अंदाजानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये तुरीचे उत्पादन सुमारे पस्तीस पॉईंट दोन लाख टन होण्याची शक्यता आहे, जे मागील वर्षाच्या तुलनेत जास्त असल्याचे दिसून येत आहे. तसेच महाराष्ट्रातील दोन हजार तेवीस चोवीसमधील उत्पादन दहा पॉईंट दहा लाख टनांहून सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये बारा पॉईंट साठ लाख टनांपर्यंत जाण्याची शक्यता आहे. नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून तुरीच्या किमती कमी होत आहेत. गतिवर्षाच्या दरापेक्षा चालू वर्षी तुरीचे भाव कमी आहेत. मागील काही वर्षात काही बाजारपेठेत तुरीच्या एप्रिलमधील सरासरी किमती एप्रिल दोन हजार बावीसमध्ये होती सहा हजार एकशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल, तर तर तीच किंमत दोन हजार तेवीसमध्ये होती आठ हजार चारशे चौदा रुपये प्रति क्विंटल. आता दोन हजार चोवीसमध्ये तीच किंमत दहा हजार रुपये प्रति क्विंटल असा तुरीला योग्य दर मिळाला होता. दोन हजार पंचवीसमध्ये तुरीची निर्यात वाढलेली आहे. या निर्यातीचा फटका चांगला शेतकऱ्यांना बसत आहे. यंदाच्या एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये सात हजार शंभर ते सात हजार सातशे रुपये असा दर मिळण्याची शक्यता आहे. सध्याच्या हंगामासाठी सरकारने खरीप दोन हजार चोवीस पंचवीससाठी जाहीर केलेल्या किमान आधारभूत किमतीपेक्षा सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल सध्याच्या तुरीच्या किमतीत कमीत कमी आहेत. मागील वर्ष दोन हजार बावीस तेवीसच्या तुलनेत दोन हजार तेवीस चोवीसमध्ये आयात कमी झालेली आहे तर निर्यात वाढलेली होती. यामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे की तुरीची निर्यात वाढल्या कारणामुळे तुरीचा भाव हा मध्यम राहण्याची शक्यता आहे. सध्याच्या परिस्थितीत तुरीचा भाव हा आठ हजाराच्या वर जाणार नाही असं असं दिसून येत आहे. आता पाहूया येत्या पंधरा दिवसात सोयाबीनचे बाजारभाव कसे राहतील. तर सोयाबीनच्या बाबतीत अमेरिकन कृषी विभागाच्या U S D A March दोन हजार पंचवीस अहवालानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जगात चार हजार दोनशे साठ टन सोयाबीनचे उत्पादन होण्याची शक्यता वर्तवली जात आहे, जे मागील वर्षाच्या तुलनेत सहा पॉईंट चार टक्क्यांनी म्हणजेच तीन हजार नऊशे एकोणपन्नास लाख टनांनी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये अधिक वाढलेले आहे.
तर मागील वर्षाच्या तुलनेत चालू वर्षी मार्च महिन्यात सोयाबीनची मासिक आवक कमी झाली. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सोयामिलच्या निर्यातीत मागील वर्षाच्या तुलनेत वाढ झाली आहे. चालू वर्षी एप्रिल दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये एकोणीस पॉईंट चाळीस लाख टन सोयाबीन निर्यात झालेली आहे, जी मागील वर्षीच्या याच कालावधीत एकोणीस पॉईंट चौतीस लाख टन निर्यातीपेक्षा अधिक आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस हंगामासाठी किमान आधारभूत किंमत चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल राहील अशी शक्यता आहे. आता पाहूया सोयाबीनला पुढच्या पंधरा दिवसामध्ये कसा भाव मिळेल. मागील वर्षीच्या तुलनेत चालू वर्षी सोयाबीनच्या किमती कमीत कमी आहेत. मागील तीन वर्षातील एप्रिल महिन्यातील सरासरी किमती पुढीलप्रमाणे होत्या. त्यानुसार एप्रिल दोन हजार बावीसमध्ये सात हजार दोनशे एकोणनव्वद रुपये प्रति क्विंटल, तर दोन हजार तेवीसमध्ये पाच हजार एकशे बावन्न रुपये प्रति क्विंटल सोयाबीन होतं. त्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये चार हजार पाचशे शहाण्णव रुपये प्रति क्विंटल असा दर शेतकऱ्यांना मिळालेला होता. तसेच यंदाच्या दोन हजार पंचवीसमध्ये चार हजार रुपये ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल दर मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.